नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे मुंबई येथील. मुंबईमधील दादरमध्ये नामांकित शाळा येथील टॉप शाळेमध्ये एक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या त्या शाळेत 16 वर्षाचा विद्यार्थी शिकत होता आणि त्याला शिकवणारी 35 वर्षाची शिक्षिका तिच्या एका मैत्रिणीच्या मदतीने एक विचित्र प्रकार त्याच्यासोबत करत होती. धक्कादायक गोष्ट म्हणजे हे सगळं त्या मुलांच्या आईवडिलांना न कळत घडत होतं. तेव्हा त्यांनी पोलिसात तक्रार दिली. त्यानंतर जो प्रकार समोर आला तो अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. शाळेची एक शिक्षिका, तिला गुरु मानलं जातं, तिनेच आपल्या विद्यार्थ्यासोबत असं काही केलं की ज्यामुळे त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. तो मुलगा आतून पूर्णपणे तुटून गेला. पण नेमकं काय करत होती ती 35 वर्षाची शिक्षिका त्या लहान मुलासोबत? महाराष्ट्राच्या इतिहासात न घडलेला तो विचित्र प्रकार असा का आहे? त्यामुळे संपूर्ण पालकांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. अतिशय हुशार आणि मनमिळाऊ मुलगा, 8वीच्या वर्गात शिकणारा आणि आपल्या आईवडिलांचा ऐकणारा, तसेच अभ्यासात हुशार, शाळेतल्या प्रत्येक कार्यक्रमात उत्साहाने भाग घेणारा. त्याचे आयुष्य अगदी सुरळीत सुरू होतं. रोज वेळेवर शाळेत जायचा, मित्रांबरोबर खेळायचा, अभ्यास करायचा. त्याच्या आईवडिलांनी त्याच्या भविष्याबद्दल खूप मोठी स्वप्न बघितली होती. पण डिसेंबर 2023मध्ये तिच्या शाळेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजे गॅदरिंगची तयारी सुरू झाली आणि इथूनच सुरू झाला तो भयंकर प्रकार. रोहनने ग्रुप डान्समध्ये भाग घेतला. तो खूप उत्साही होता. त्याची डान्स प्रॅक्टिस सुरू झाली. डान्स प्रॅक्टिस व्यवस्थित झाली. गॅदरिंगचा दिवस आला. त्याने स्टेजवर उत्तम डान्स केला. सगळ्यांनी त्याचं कौतुक केलं. पण या कौतुकाच्या आड शिक्षिकेची त्याच्यावर वाईट नजर पडली याची कल्पना देखील कोणाला नव्हती. गॅदरिंग संपली, पण इथूनच रोहनच्या आयुष्याला अनपेक्षित आणि भयानक वळण लागलं. गॅदरिंगनंतर काही दिवसातच रोहनमध्ये विचित्र बदल दिसू लागले. तो मुलगा सतत हसत खेळत असायचा. तो आता अचानक शांत झाला होता. तो कोणाशीही जास्त बोलत नव्हता. मित्रांमध्ये देखील मिसळत नव्हता. सतत एकटा बसून राहायचा. सुरुवातीला आईवडिलांना वाटले अभ्यासाचा ताण असेल, मित्राशी काही भांडण झालं असेल. त्यांनी त्याला विश्वासात घेऊन विचारण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र तो काहीच बोलत नव्हता. दिवसेंदिवस त्याची अवस्था जास्तच बिकट होत गेली. शेवटी त्याला डॉक्टरांकडे घेऊन जाण्याची वेळ आली होती. औषधोपचार सुरू झाले, तरी पण त्याला काहीच फरक पडला नव्हता. शाळेतून तक्रारी येऊ लागल्या, कारण तो शाळेत एका कोपऱ्यात मान खाली घालून बसायचा. त्याची ही वाईट अवस्था पाहून आई-वडील देखील पूर्णपणे तुटून गेले होते. त्यांनी शाळेत जाऊन रोहनच्या मित्रमैत्रिणींना विचारलं, तेव्हा त्यांना एक गोष्ट समजलं. त्यांची इंग्लिशची विषयाची शिक्षिका ती त्याच्यावर खूप रागावायची. त्याला वर्गात सगळ्यांसमोर अपमानित करायची. त्याला टॉर्चर करायची. तो अभ्यास करत नाही म्हणून कदाचित ती शिक्षिका त्याला ओरडत असेल, पण या रागवण्यामागे एक वेगळंच सत्य दडलेलं होतं.
तो थरथर कापायला लागला. आई-वडिलांना समजलं की ती शिक्षिका त्या सगळ्या प्रकाराच्या मागे आहे. ती त्याला भयंकर त्रास देत आहे. आपल्या मुलांना त्रासातून बाहेर काढण्यासाठी त्यांनी एक मोठा निर्णय घेतला. त्याची शाळा बदलून टाकली. नवीन शाळा, नवीन मित्र. पण शाळा बदलून देखील काहीच फरक पडला नाही. कारण ती शिक्षिका त्या शाळेपर्यंत देखील पोहोचली होती. ती एका नोकराच्या माध्यमातून त्याच्याशी संपर्क करायची आणि तो विचित्र प्रकार घडून यायचा. मग आता शाळा बदलून देखील शिक्षिकेचा त्रास थांबला नाही. तेव्हा पालकांचा संयम सुटला. त्यांनी पोलीस स्टेशन गाठलं आणि त्या शिक्षिकेविरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांना धक्का बसला. तेव्हा त्यांनी तपास सुरू केला. त्यावेळी त्या शिक्षिकेने डान्स शिकवण्याच्या बहाण्याने त्याच्याकडे आकर्षित झाली होती. इथंच प्रकरण थांबलं नाही तर हा प्रकार वर्षभर सुरू होता. तिच्या मनात पाप शिरलं होतं. जानेवारी 2024मध्ये तिने डायरेक्ट त्या मुलाबरोबर शरीरसंबंधाची मागणी केली होती. हे ऐकून रोहनच्या पायाखालची जमीनच सरकली. आईच्या वयाच्या शिक्षिकेकडून अशी मागणी ऐकून त्याला मोठा धक्का बसला. त्याने तिला स्पष्ट शब्दात नकार दिला. पण ती शिक्षिका थांबली नाही. उलट तो आपल्याला टाळतो आहे पाहून ती चिडली. कोणत्याही परिस्थितीत तिला ते हवं होतं. ते तिने मिळवण्याचा निश्चय केला. एवढ्यावरच ती थांबली नाही. तिने तिच्या मैत्रिणीची मदत घेतली. तिने त्या मुलाला फोन केला. फोन करून ती त्याला म्हणाली, ज्या मोठ्या स्त्रिया असतात त्यांचं वय जास्त असतं. त्यांना किशोरवयीन मुले त्यांच्यासोबत संबंध करणं ही आता एक अतिशय सामान्य गोष्ट झाली आहे. तू आणि ती शिक्षिका एकमेकासाठी बनलेले आहे. अशा खोट्या गोष्टी सांगून त्याला भावनिक जाळ्यात ओढून घेतलं. त्या मैत्रिणीने रोहनला शिक्षिकेशी संबंध ठेवण्यास भाग पाडलं. इथून पुढे अतिशय किळसवाणी गोष्ट घडणार होती. इच्छा नसताना देखील नाईलाजाने त्या मुलाने शिक्षिकेला भेटायला तयार झाला. जानेवारी 2024मध्ये शिक्षिकेने त्याच्यावर अत्याचार केला. या घटनेमुळे त्या मुलाच्या मानसिकतेवर परिणाम झाला. तो प्रचंड घाबरला. त्याने त्या शिक्षिकेला विनंती केली, हे सगळं थांबव. पण त्या शिक्षिकेला दया आली नाही. उलट त्याला तिने पॉवरच्या गोळ्या दिल्या आणि त्याच्यावर अत्याचार करत राहिली. त्याने पोलिसांना सांगितले, शिक्षिकेने अनेक वेळा अत्याचार केले. कधी मुंबईतल्या 5 स्टार हॉटेलमध्ये तर कधी विमानतळाच्या लॉजमध्ये ती त्याला घेऊन जायची. विकृतीचा कळस म्हणजे संबंध ठेवताना तिच्या मैत्रिणीलाही कधीकधी ती बोलवून घ्यायची. आणि तसेच ती त्याला दारूही पाजायची आणि पॉवरच्या गोळ्या देऊन तासनतास शरीरसंबंध करायची. पोलिसांनी दोघींना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या कलियुगात कुणावरही विश्वास ठेवता येत नाही. गुरु असलेल्या शिक्षिकेने असा भयंकर प्रकार केला. या विचित्र घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.